सप्रेम जय महाराष्ट्र. एखाद्या कष्टकऱ्या शेतकऱ्यानं डोंगर दऱ्यातून वाट काढत काढत, संघर्ष करत करत, जीवाचं रान करत करत सगळ्या कुटुंबासहित पाणी आणावं आणि आपल्या शेतामध्ये सोडावं आणि त्यातून सोन्यासारखं पीक उगवून खऱ्या अर्थानं आभाळाकडे बघून या परमेश्वराचे मनापासून आभार मानावं. त्याचप्रमाणे शिवसेना प्रमुखांनी शिवसेना स्थापन केली, प्रचंड असा संघर्ष केला, आपल्या आपली विचारांची पेरणी संपूर्ण महाराष्ट्रात नव्हे तर भारतामध्ये केली आणि खऱ्या अर्थानं सगळा हिंदू त्या ठिकाणी एकवटला. अनेक पक्षांना याचा फायदा झाला, अनेक जण पंतप्रधानपदी गेली, अनेक जण राष्ट्रपती झाली, फक्त आणि फक्त या शिवसेना प्रमुखांच्या विचारामुळं. शिवसेना प्रमुखांनी जे सगळे हिंदू एकत्र केले, जो सगळा हिंदुस्थान एकत्र केला, त्यामुळं अनेक पक्षांना फायदे झाले. आणि आज जर खऱ्या अर्थानं बघायला गेलं तर या नाच्यासारखे, गिरीश महाजनांसारखे हे कुठंतरी एका नाशिकमध्ये कुठंतरी बोलतात की शिवसेना जमीनदोस्त होत आहे. खऱ्या अर्थानं जर बघायला गेलं गिरीश महाजन साहेब, आपण आपल्या जामनेर मतदारसंघामध्ये जाऊन बघा, त्या ठिकाणी शेतकरी हवालदिल झालेला आहे, शेतकरी तिथं जमीनदोस्त होत आहे. पहिले त्या शेतकऱ्यासाठी जाऊन तिथं काहीतरी करा आणि मग शिवसेनेचा विचार करा. आपण कुठल्याही लग्नामध्ये, वराडामध्ये, वरातीमध्ये नाचणारे आपण नाचे, मुख्यमंत्र्यांच्या आजूबाजूला आपण नुसता नाच करणारे, फक्त स्वतःची पोळी भाजून घेणारे. अहो तुमचे काय काय प्रकरण आहे सगळे सगळ्या जगाला माहिती आहे. खंडणीखोर तुम्ही जर फोडून घेतलेत, आरोपी तुम्ही जे गुंड आहेत ते तुम्ही तुमच्या पक्षामध्ये घेतलेत आणि आमचे जे काही शिवसैनिक होते त्यांना सुद्धा ईडी आणि सीबीआयच्या भीतीनं तुम्ही तुमच्या पक्षामध्ये घेतलं. अहो हा तुमचा मूळ बीजेपी जर पक्ष बघितला तर आजही खऱ्या अर्थानं जर बोलायचं ठरलं तर एक एक रिक्षा तुमची गावामध्ये भरल एवढेच मूळ बीजेपीचे तुमचे लोक आहेत. तुम्ही फक्त इतरांना धाकाने घेऊन आपला पक्ष आपण तुम्ही तो तुमचा पक्ष फुगावला आहे, तुम्ही लक्षात ठेवा. आणि गिरीश महाजन साहेब, कशा करता तुम्ही शिवसेना जमीनदोस्त करायला निघालात? पहिले तुमच्याकडे जे आहे ते आधी स्वतःचा खालचा जो अंदर बघा, चाकणकर बाई आहेत ते हगवणे प्रकरण काय आहे ते बघा, त्या प्रकरणाकडे जर लक्ष द्या. आमची माता भगिनी तिची कशा प्रकारे तिची तिने आत्महत्या केली, त्या प्रकरण काय त्या प्रकरणाकडे बघा. संभाजीनगरचे ते संजय शिरसाट साहेब आहेत, त्यांचा मुलगा सदुसष्ट करोड रुपयाची प्रॉपर्टी विकत घेतो. अहो ही मंत्र्यांकडे एवढे पैसे येतात कुठून? महाजन साहेब जरा त्याकडे आपण लक्ष द्या. महाजन साहेब, आपण खऱ्या अर्थानं आता पाकिस्तान मध्ये आपलं जे युद्ध झालं, खऱ्या अर्थानं आपण पाकिस्तानमध्ये हा विराम द्यायलाच नको होता. खऱ्या अर्थानं घुसून आपण किमान पीओके तरी आपण आपण ताब्यात घ्यायला पाहिजे होती. हे आपण जाऊन आपल्या प्रमुखांना नरेंद्र मोदी साहेबांना विचारा. संपूर्ण हिंदुस्थानाची मनं तुम्ही दुखावली आहेत, हे पहिले जाऊन विचारा. खऱ्या अर्थानं तुम्ही जमीन दोस्त आहात, तुमचा हा फुगलेला पक्ष आहे ना, एक ना एक दिवस असा येईल ही जनता तुम्हाला या महाराष्ट्रातून या देशातून हद्दपार केल्याशिवाय राहणार नाही.
आणि तुमचे जे नीच विचार आहे, तुमची जी नीच प्रवृत्ती आहे, याच महाराष्ट्रातला हा निष्ठावंत शिवसैनिक सगळ्या महाराष्ट्राला सोबत घेऊन हीच तुमची नीच प्रवृत्ती गाडल्याशिवाय राहणार नाही. त्या औरंग्याला याच मातीमध्ये गाडावं लागलं, याच मातीत त्याला संपावं लागलं. त्याच वृत्तीचे तुम्ही लोक आहात. दुसऱ्यांचा पक्ष फोडायचा, दुसऱ्यांचं कुटुंब फोडायचं आणि आपला पक्ष मोठा करायचा, अशीच फक्त आपली प्रवृत्ती आहे. जमीन दोस्त तुम्ही आम्हाला करायला निघालात, तुम्ही स्वतः जमीन दोस्त व्हाल. काय परिस्थिती आहे तुमच्या जामनेरची? हागणदारी मुक्त अजून तुमचं जामनेर झालं नाही. शेजारचं शेंद्री बघा, एस टी स्टँडची त्या ठिकाणी व्यवस्था नाही. कुठं एस टी स्टँड आहे आणि कुठं शौचालय आहे हे सुद्धा त्या आपल्या मतदारसंघामध्ये कळत नाही. हजारो तरुण त्या ठिकाणी बेरोजगार आहेत, दरोडे घालतात, आरोपी जास्त आहेत, खून जास्त होतात, चोऱ्या होतात. पहिले आपल्या मतदारसंघाकडे लक्ष आपण द्यावं आणि मग तुम्ही शिवसेनेकडे बघावं. शिवसेनेची व्याख्या तुम्हाला कळणार नाही. शिवसेना ही जमीनदोस्त होऊ शकत नाही, कारण शिवसेना ही आमदार, खासदार आणि नगरसेवकांवर चालणारी संघटना नाही. पहिले लक्षात ठेवा, ही शिवसेना प्रमुखांच्या विचारावर चालणारी शिवसेना आहे. ही निष्ठावंत शिवसैनिकावर चालणारी शिवसेना आहे. खऱ्या अर्थानं जर बघितलं तर निष्ठावंत शिवसैनिक हा शिवसेना प्रमुखांचे विचार आजही जनमानसामध्ये पेरतो आणि प्रत्येक ठिकाणी शिवसैनिक उगवतो, अर्थात शिवसैनिक घडतो. त्यामुळे शिवसेना ही जमीनदोस्त होणार नाही. पन्नास पन्नास खोक्यावाले येतील जातील, आमदार, खासदार, नगरसेवक येतील जातील, पण शिवसैनिक कधी गद्दारी करणार नाही. तो ठाकरे कुटुंबियाच्या पाठीशी, तो शिवसेना भवनाच्या पाठीशी, तो मातोश्रीच्या पाठीशी खंबीरपणे उभा राहणार आणि शेवटपर्यंत तो मातोश्री सोबतच, ठाकरेंसोबतच राहणार, या शिवसेनेसोबतच राहणार. कारण आई समान शिवसेना ही निष्ठावंत शिवसैनिकाची आहे आणि तो आजही मानतो, उद्याही मानत राहणार, हे लक्षात घ्या. आपल्यासारख्या नाच्यानं आमच्यावर किती जरी आरोप केले काहीही फरक पडत नाही. आपल्या बुडाखालचा अंधार तुम्ही पहिले बघा गिरीश महाजन साहेब, आपण किती अडचणीत आहात हे लक्षात घ्या. आपण जेव्हा अडचणीत येतात तेव्हा आपण धाव घेतात, तेव्हा सांगतात मी राजकारणातून बाहेर पडतो, पण माझ्या मागे लावलेला तो चौकशीचा ससेमिरा तो तुम्ही मागे घ्या, असे आपली हाल होती. आपण जास्त बोलू नका. आपण जॉईंट किलर नाही आहात, आपण जॉईंट किलर नाही. आपण हे प्रादेशिक पक्ष संपवायला निघाले ना, हे आपलं स्वप्न कधीही पूर्ण होणार नाही. शिवसेना ही जमीनदोस्त कधीही होणार नाही. उलट तुमच्यामुळं तुमची भाजप एक दिवशी जमीनदोस्त झाल्याशिवाय राहणार नाही. आम्ही खऱ्या अर्थानं प्रमोदजी महाजन साहेब असतील, गोपीनाथजी मुंडे साहेब असतील, त्यानंतर नितीनजी गडकरी असतील, त्या लाईनमध्ये गिरीश महाजन साहेब आम्ही तुम्हाला शिवसैनिक मानत होतो. पण तुम्ही एकदम खालच्या पातळीवर जाऊन जी शिवसेनेवर टीका केली ना, तुमची लायकी आणि तुमची अवकात या संपूर्ण महाराष्ट्राला कळलेली आहे, लक्षात घ्या.
शिवसेना कधीही जमीनदोस्त होणार नाही. कितीही गद्दारी होऊ द्या, कितीही फुटून जाऊ द्या, कितीही आमदार खासदार मोठे मोठे पदाधिकारी जिल्हा प्रमुख जाऊ द्या, कोणीही जाऊ द्या, पण निष्ठावंत शिवसैनिक हा निधड्या छातीने आजही उद्धव साहेब आणि आदित्य साहेबांसोबत राहणार, राहणार म्हणजे राहणार. हे शिवसेना प्रमुखांचा आम्हाला आदेश आहे आणि तो आदेश आम्ही मरेपर्यंत पाळणार आणि तुमचं स्वप्न कधीही पूर्ण होऊ देणार नाही. उलट तुम्हीच जमीनदोस्त, तुमच्यासारख्या लोकांमुळे तुमची भाजपा जमीनदोस्त झाल्याशिवाय राहणार नाही. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय संविधान.